अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी शहराच्या विकास आराखड्याशी संबंधित महत्त्वाच्या विषयांवर जिल्हाधिकारी कार्यालय Kolhapur येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मागणीनुसार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आयुक्त व प्रशासक पल्लवी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आली. इचलकरंजी शहराशी संबंधित विविध विकासात्मक आराखड्याच्या महत्त्वाच्या विषयांवर जिल्हाधिकारी कार्यालय Kolhapur येथे बैठक संपन्न झाली. सदर बैठक आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मागणीनुसार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आली. सदर बैठकीत पंचगंगा नदीतील वाळू व गाळ उपसा विषयक कार्यवाही इचलकरंजीतील सर्व शासकीय कार्यालये केंद्रीय इमारतीमध्ये एकत्र आणण्याबाबत तसेच इचलकरंजी शहरातील इतर आवश्यक विकासात्मक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीस पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी, उपविभागीय अधिकारी इचलकरंजी, सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता, अप्पर तहसीलदार व तहसीलदार महसूल आदी अधिकारी तसेच नाना पाटील, संतोष कोळी उपस्थित होते. दरम्यान इचलकरंजी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार डॉक्टर राहुल आवाडे सातत्याने पाठपुरावा करत आहेत. त्यामुळे आमदार आवाडे यांचे इचलकरंजी महानगरपालिका परिसरातील नागरिकांतून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.